पाटोदा शहरातील भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar चौकात महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार Dr. Babasaheb Ambedkar यांच्या बावन्नाव्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तालुक्यातील Dr. Babasaheb Ambedkar यांच्या विचाराचे अनुयायी यांच्या वतीनं सहा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सामुहिक अभिवादन करण्यात आले. प्रथमतः पाटोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक जाधव साहेब आणि ॲडव्होकेट सचिन जावळे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांनी समाजासाठी केलेल्या अमूल्य योगदानाचं स्मरण करण्यात आलं. त्यानंतर बौद्ध वंदना करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, डॉक्टर, पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
महामानव Dr. Babasaheb Ambedkar यांना मानवंदना देण्यासाठी उपस्थित असलेले पाटोदा पोलीस स्टेशनचे पी आय साहेब जाधव साहेब व कालच ज्यांना नोटरी मिळाली असे आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट सचिन जावळे यांच्या हाताने दीप प्रज्वलन झालेलं आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष राजूभैया जाधव तसेच सर्व नगरसेवक, सर्व सभापती साहेब व पाटोद्यातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, मी आपला आभारी आहे की तुम्ही या कार्यक्रमाला बाबासाहेबाच्या मानवंदना देण्यासाठी आपण उपस्थित राहिलात. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सय्यद साजेद, आमचे सर्व टीम, आम्ही आपले ऋणी आहोत व हा कार्यक्रम बौद्धवंदना घेऊन संपन्न होईल. मी कृपया सर्वांना विनंती करतो, सामुहिक बौद्धवंदना होईल. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. सर्वांना विनंती आहे, सूचना आहे, आम्ही फुलं वाहण्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया कोणी असं टाकू नये, असं वाहन करावा. आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय घटनेच्या शिल्पकारांचा.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.